चंगेडे शशिकांत पेमराज, वय वर्ष सत्याहत्तर, या ओढ्या नाल्याबाबत सन दोन हजार वीसपासून मी सातत्याने जिल्हाधिकारी, आयुक्त यांच्याकडे या क्लिप पाठवून जे काही हे करतोय निदर्शनं वगैरे, पण याच्यावर कोणी दखल घेत नाही. पण दर वर्षाला पन्नास ते साठ लाख रुपये ह्याच्यावर साफसफाईचा खर्च होतो आहे. हे जे काही क्लिप दिसती तर ही या वर्षी तर साफसफाई झालीच नाही आहे, मागच्या वर्षी झाली नसेल, ह्याच्या मागच्या वर्षी झाली नसेल, कारण ह्याच्यात जो गाळ साचलेला दिसतोय त्याच्यावरनं लक्षात यायला पाहिजे आपल्या. पण नगर शहरात एखाद्या वेळेस जर मागच्यासारखा भरपूर पाऊस झाला तर हा सगळा जो तुमचा पट्टा आहे तर जेऊरपासून जे पाणी येतं सगळं शहरात ते फार भयंकर असणार आहे. आणि ह्याच्याबद्दल आपण एकदा पाहिलेलं आहे, रात्री एक दीड दोन वाजता जिल्हाधिकारी, आयुक्त यांनी ज्यांच्या घरात पाणी गेलं होतं तिथे येऊन पाणी तपासणी केलेली आहे. कलेक्टरने, आयुक्तांनी पाणी रात्री बेरात्री केलेली आहे त्यावेळेस, आणि लोकांच्या घरात पाणी गेलेलं आहे हे स्वतः बघितलेलं आहे. मग आयुक्तही त्यांच्याबरोबर होते तात्कालीन, तरी पण नसतीला हा सगळा लि लिखात लिखित असेल ना. त्यावेळेस मी त्या कलेक्टरना भेटलो पण होतो, पण त्यांची नुकतीच लगेच बदली झाली. त्याच्यामुळं हे जो राहिलेलं आहे हे आता तुम्हाला या वर्षात करायला पाहिजे, नाही तर इथून पुढचे पाऊस कसे आहेत हे सगळं आपल्याला विभागाने सांगितलेलं आहे. इथून पुढचा पाऊस फक्त चार महिन्याचा राहणार नाही, बारा महिन्याचा राहणार आहे. हे जर मला समजतं, वाचून मी समजू शकतो, तर मग तुमच्याकडं तर हे सगळं असणार आहे ना. आणि आपत्ती व्यवस्थापन कायदा आहे, त्याचे तुम्ही काय करता आलेल्या पैशाचं? लोक विचारतात पण लाजतात, तुमच्याकडे येत नाही. मी मागतोय तुम्हाला त्यांच्याकरता, माझं घर नाही आहे तिथं, पण त्या लोकांना तर तरी सुरक्षित ठेवा तुम्ही. तारकपूरमधून जाणारा ओढा जो आहे, जिथं दर वर्षात खड्डा पडतो, तर हा खड्डा रस्त्यावर नाही आहे, त्या ओढ्याच्या ह्याच्यामुळं ओढा बंदिस्त झाला आहे म्हणून होतो. आणि त्यामुळं तिथं पाणी जे आहे ते सगळं त्या महावीरनगरमध्ये जातं आणि तिथं पुढं झालेलं आहे छोटं छोटं साफसफाई होत नाही. साफसफाई जरी झाली एक्केचाळीस ओढ्या नाल्याची तरी पण पावसाळ्यात लोक सुरक्षित राहू शकतात, पण तेही होत नाही. त्याच्यावर बांधकामं केलेली आहेत, मंजुऱ्या दिल्या कशा नगर रचना विभागाने आणि आयुक्तांनी.
या ओढ्या नाल्यावर जिथं जिथं धोकादायक परिस्थिती आहे तिथं बोर्ड लावायला पाहिजे, नागरिकांचं प्रबोधन केलं पाहिजे. तुम्ही नुसतं ऑफिसमध्ये बसून आपत्ती व्यवस्थापनाने काम नाही करायचं आहे, हे नागरिकापर्यंत पोहोचले पाहिजे. हे हे त्यांना नकाशे विकाशे त्यांना माहीत नाही. त्यांच्या इमारती त्यांनी घेतलेल्या आहेत, त्यांना जर माहीत असतं तर या इमारती घेतल्या नसत्या. पण या इमारती मंजुरी दिलेल्या आहेत तुम्हाला, त्यांनी बांधलं, तो मोकळा झाला. पण ज्यांनी विकत घेतले आहेत ते मरतायत लोक. घरात पाणी घुसतं, रात्र रात्र जागं राहावं लागतं, मुलं बाळं तर मानसिक ताण होतोय त्यांना. मोठा नाडा ओढा ओढा हे तारकपूरचा आहे, तर तो महावीरनगरमध्ये जातो, त्याच्या पुढं जातो. आणि या व्यतिरिक्त एक्केचाळीस ओढे नाले आहेत आणि त्यातले तर काही भयानक हे आहेत की तिथं जर काही झालं एखाद्या वेळेस तर काय होईल हे सांगता येत नाही. आणि हे त्यांनी वरिष्ठ लोकांनी हे सांगितलेलं आहे सातत्याने, पण लोक लक्ष देत नाही. इमारती घेताना दोन पाचशे रुपये खर्च करून तुम्ही कोणत्याकडनं तरी नकाशे तपासून घ्यायला पाहिजे होतं इमारती घेताना. तो त्याचा झाला मोकळा इमारती तुम्हाला विकून, पण तुमचं काय? औरंगाबाद रोडवरून जे पाणी येतं ते सगळ्या ओढ्याला आणि नाल्यांना मिळतं. त्या व्यतिरिक्त पिंपळगाव माळवीकडनं जे पाऊस येतो आणि पाणी येतं ते पण ह्याच्यात आहे एक्केचाळीस ओढ्या नाल्यामध्ये, आणि तेच पाणी सगळं पुढं नालेगावपर्यंत जातं आणि काही एम आय डी सीच्या पुलापर्यंत जातं. तर हे सगळं फार नियोजनपूर्वक करायला पाहिजे होतं. मी जे बहात्तरचा डी पी प्लॅन पाहिला तो इतका व्यवस्थितशीर होता, म्हणून प्रोफेसर कॉलनी एकदम अप टू डेट आहे. पण त्यानंतर तर सगळं नियोजन बिघडलं ना, कोणी बघितलंच नाही, तज्ज्ञ मंडळींनी काही त्याच्यात लक्ष घातलेलं नाही.